भारतीय जनता पार्टीचे एक ज्येष्ठ डॉक्टर आरळी या ठिकाणी उपस्थित असलेले जमदाडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले तमनगोडा रवी पाटील साहेब, ज्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि जिल्हा परिषदमध्ये म्हणून जिल्हा परिषद सदस्य म्हणून ज्यांनी चांगलं काम केलं ते आमचे सहकारी मित्र सरदार पाटील, गोब्बी साहेब, येळदरीचे सावकार, हिट्टी डॉक्टर गडदे, या ठिकाणी गुड्डडगी आमचे रयत क्रांतीचे अध्यक्ष, आर पी आयचे आमचे राज्याचे उपाध्यक्ष संजय भाऊ, सर्व वडीलधारी मंडळी, आसपासून आलेले सर्व आपण सरपंच बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, सरदार पाटलांनी प्रास्ताविकामध्ये काही गोष्टींचा उलगडा केला. तसं पाहिलं तर विनाश जवळ आल्यानंतर माणसाला विपरीत बुद्धी सुचते सावकार, तसं त्या माणसाचं झालेलं आहे. पडले आपल्या कर्मानं लोकांशी वागायचं कसं, बोलायचं कसं, समाजावर किती भाष्य करायचं, स्वामींच्यावर, महाराजांच्यावर, त्या मंदिरांच्यावर, मोदी साहेबांच्यावर, अहो कोणा कोणावर तुम्ही बोलता? ज्या माणसाला रस्त्यावर बसलेल्या कोंबड्या उठत नाहीत त्याने आमच्या मोदी साहेबांची मापं काढायची. अशा अवस्थेमध्ये या पक्षामध्ये कसं स्थान राहील? आणि मग वैफल्य आलंय, नैराश्य आलंय, अशा भूमिकेतनं त्या सगळ्या तक्रारी सुरू आहेत. फार सरदार पाटील लक्ष द्यायला नको, त्या गोष्टी सगळ्या आपापल्या परीनं कर्म आपल्याला गतीनं नेतं, ते त्यांना तिकडच्या दृष्टीनं चाललंय. या गावामध्ये मागच्या वेळेलाही तुम्ही मताधिक्य दिलं सगळ्यांनी. जमदाडे साहेब, तुम्ही सगळे एकत्रितरित्या काम करायला लागलेला आहात. आमची भारतीय जनता पार्टीचे सगळे आणि घटक पक्षाचे सगळे नेते कामात आहात, पण तुम्ही काँग्रेस पार्टीचे एक जबाबदार जिल्हा मध्यवर्ती बँकेचे तज्ज्ञ संचालक आहात, तरी सुद्धा काम आणि विकास याचं समीकरण करून तुम्ही आम्हाला पाठिंबा देताय. मी मनापासून या गोष्टीचं स्वागत करतो. आणि उद्याच्या सात तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. थोडंसं गावकी भावकी, गावातला मतभेद, अन्य बाबी थोड्या आपण बाजूला ठेवल्या पाहिजे. देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा हा विचार केला पाहिजे. देश मोदींच्या हातामध्ये किती सुरक्षित आहे तुम्हाला मी दोन उदाहरणं देतो. आपल्या शेजारी पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, चायना आहे, आणि अशा अवस्थेमध्ये चायनाची सगळ्यात मोठी मिलिटरी आर्म जगावर सगळ्यात पॉवरफुल आहे गोबी साहेब.
त्या चायना बरोबर वर्षापूर्वी आपली थोडी कुरबुर झाली, एकमेकाला सैनिक भिडले, पण युद्ध होऊ शकलं नाही, कारण मोदींसारखे एक प्रभावी प्रधानमंत्री या देशाचं नेतृत्व करतायत. भारत, भारताचे सैनिक, भारताची सगळी मिलिटरी ही अतिशय ताकदीनं उभी आहे हे त्यांनी पाहिलं आणि त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून चायनासारखं राष्ट्र सुद्धा थांबलं. रशिया युक्रेन युद्ध सुरू होतं अर्धा महिन्यापूर्वी, तुम्ही बघितलं, युद्ध थोड्या वेळ थांबवलं. आपल्या देशातली मुलं शिकायला गेलेली, डॉक्टर्स हे ते त्या ठिकाणी शिकायला गेलेली मुलं आणि आपले अधिकारी हे तिकडनं सगळे अर्धा पाऊण तास तासभरामध्ये बाहेर आले आणि मग पुन्हा युद्ध सुरू झालं. तुम्ही विचार करा, आपल्याला तिराईत करायला बुवा बोलवते, किती हलपण घालायला लागते तरी ऐकत नाही. हे तर दोन देशांचं युद्ध चाललं होतं, रशिया आणि युक्रेन. त्यांनी सांगितलं माझ्या देशातल्या मुलांना आणि माणसांना धक्का लागला तर बघा, तिरंगा घेऊन भारत देशाचा ध्वज घेऊन मुलं आली. युद्ध दोन तास थांबलं होतं, तासा दीड तासात ती सगळी बाहेर आली आणि पुन्हा युद्ध सुरू झालं. मग अशा माणसाच्या हातात देश द्यायचा आहे का ज्यांना काही तत्व नाही, समजत नाही, काय बोलतात, काय करतात, कुणाचा कुणाला ताळमेळ नाही, अशा पंचवीस सव्वीस लोकांना एकत्र येऊन देश चालवण्याचे विचार करतात, अशा माणसांच्या हातात द्यायचं आपण ठरवलं पाहिजे. आसंगी गावामध्ये मी आपल्याला निश्चितपणानं सांगतो, सरदार पाटील, त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत. जुनी म्हैसाळ योजना दोन हजार सतरा साली आपण पैसे आणले. विठ्ठलदाजी पाटील नावाचे तुम्हाला जुन्या मंडळींना माहिती आहे, कवठे महांकाळचे एक आमदार होते, फेटेवाले मूचवाले सलगऱ्याचे. त्यांनी एक्क्याऐंशी साली या म्हैसाळ योजनेची मुहूर्तमेढ रवली. आपल्याकडं पाणी केव्हा आलं तुम्हीच सांगा. ज्या आलेल्या गाव आहेत सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस गावांना ते आपण दोन हजार सतरा साली एकवीसशे कोटी रुपये आणले. मला त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद दिलं. ते पैसे आपण आणले, ही योजना पूर्णत्वाला गेली. निवडणुकीच्या आधी त्याचा एक प्लॅन केला आणि विस्तारित म्हैसाळ नावाची अंकलगीला आपण एक मोठी सभा घेतली आणि त्याच्यामध्ये आराखडा सादर केला. त्याच्यामध्ये दहा पंधरा टक्के इकडं तिकडं झालं, सर्वे केले, त्या योजनेचे टेंडर निघाले. टेंडर निघून साधारण सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटर काम ते पूर्ण व्हायला लागलेलं आहे. मल्हारच्या ह्याच्यावर टेकावर पाणी येतंय, टेकावरनं सगळीकडे उतारानं पाणी येतंय. या जत तालुक्यामध्ये राहिलेल्या सगळ्या गावांना पाणी, पासष्ट गावांना विस्तारित म्हैसाळमधून पाणी दिलं.
मला आपल्याला विनंती करायची आहे की पूर्वी आम्ही येण्याआधी या सरकारच्या माध्यमातून या घरामध्ये, वसंतदादांच्या घरामध्ये पस्तीस ते चाळीस वर्ष खासदारकी होती, आमदारकी त्यांच्याकडे होती. केव्हा तुमच्या गावात आले, ह्या विकास कामासाठी किती पैसे आणले त्यांनी एकदा जाहीर करावं. मी तुम्हाला आकडा सांगतो, मी आणलेल्या पैशाच्या दहा टक्के दहा वर्षामध्ये विकास कामांना मी आणलेला फंड त्याच्या दहा टक्के चाळीस वर्षामध्ये त्यांना पैसे आणता आले नाहीत. विस्तारित म्हैसाळचं काम सुरू झालंय, रेल्वेचं दुपदरीकरण सुरू झालंय, नॅशनल हायवे आपण या जिल्ह्यातनं पाच नेले. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण पाहिलं तर यांच्याकडे असणाऱ्या संस्था या मंडळींनी सगळ्यांनी बंद पाडल्या. सांगली कारखान्याची अवस्था चालवायला दिली, तो बंद पाडला, कामगारांना देशोधडीला लावलं. वसंतदादा जिल्हा दूध संघ बंद पाडला, यांनी या ठिकाणी प्रकाश अग्रो बंद पाडली, मक्याचा प्रकल्प बंद पाडला, सोनी कारखाना आपला पैसे आणले तो भंगारमध्ये घातला. अहो एक नाही असे आठ नऊ प्रकल्प या माणसाने बंद पडले. आणि आता कुठतरी आपल्याकडे येत आहेत इलेक्शन टू इलेक्शन. मागच्या वेळेला त्यांना तीन लाख, सव्वा तीन लाख, तीन लाख बेचाळीस पंचेचाळीस हजार मते मिळाली होती. कधी आले हो ह्या तालुक्यात? कुणाला भेटले? कुठल्या तुमच्या प्रश्नावर त्यांनी कधी तुम्हाला विचारलं? अहो मला सत्ता दोन हजार चौदा साली तुम्ही दिली, मी आर आर पाटलांच्या विरोधात संघर्ष केला, विरोधी माणूस म्हणून मी इतक्या चळवळी केल्या, इतके मोर्चे काढले, आंदोलनं केली, बैलगाड्या नेऊन सांगली सोडल्या, तीन तीन हजार बैलगाड्या. जरा बैलांची कासरी लांब करून सोडली, पोलीस जवळ जाईना. काय आता डोक्याला खेळलं पाहिजे ना गनिमी काव्यानं. तीन तीन हजार बैलगाड्या नेऊन त्या शहरात सोडल्या. त्यावेळेचे मंत्री आले होते, कलेक्टर हातापाया पडायला लागले, मंत्री आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या आणि मग त्या बैलगाड्या माणसांना झोपायला लावल्या. या माणसानं कधी आला? आज भाषणामध्ये टीका टिप्पणी करतायत, जगतापांसारखी माणसं या ठिकाणी बोलतायत, फार आपल्याला त्याला उत्तर देण्याचं कारण नाही. तुम्ही सगळी जाणताय, तुम्हाला सगळ्यांना कळतंय आपला कोण आहे, हक्काचा माणूस कोण आहे, कोण काम करतंय, कोण भेटतंय, पूर्वी कुणाच्या हातात सत्ता होती, या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्ञात आहेत. काही सरपंच मंडळी आलेत म्हणून तुमच्या पुढे दोन मिनिटं अधिक घेतो. सरदार पाटील या ठिकाणी खुजगाव आणि चांदोली असा सावकार वाद झाला होता पूर्वी, वसंतदादा आणि राजाराम बापू पाटील. तुम्हाला माहिती आहे चांदोली धरण झालं त्याच्या आधी राजाराम बापूंनी मागणी केली होती ती चांदोली धरण व्हावं म्हणून, आपलं खुजगाव धरण व्हावं म्हणून, खुजगाव धरण व्हावं म्हणून मागणी केली होती. त्या वरच्या बाजूनं याच्या दुप्पट पाणी त्या धरणामध्ये साठणार होतं, त्याची उंची जास्त होती आणि ते उतारानं पाणी आपल्या जतपर्यंत येणार होतं. बुवा तुम्हाला आठवत असेल, काही लढापूर्वीचा आठवा, आपल्या भागातली पन्नास साठ हजार माणसं ऊस तोडायला जाते. कोलारवाडीचे सरपंच आलेत काय?
आजही त्या गावामध्ये टोळ्या करून माणसं जात आहेत. अनेक गावात आहे, आसंगीला आहेत, कुलाळवाडीची जास्त संख्या आहे. काय प्रकार आहे? आपल्या भागातली माणसं तिकडं जाऊन जिथं सुकाळ आहे तिथं ऊस तोडायची. त्यावेळी जर तीस आणि पस्तीस वर्षापूर्वी पाणी आलं असतं तर आज आपल्याला ऊस तोडायला दहा पंधरा वीस पंचवीस वर्ष आपण जातोय, ते ऊस तोडायला जायला लागलं नसतं. कुणी आपल्यावर अन्याय केलाय, कोणी आपल्याला फसवलंय, कुणी आपला विश्वासघात केलाय हे ओळखण्याची आज गरज आहे. भाषणाला भुलू नका. कुठल्या तर राजकीय सौदेबाजी करणाऱ्या कुठल्या तरी नेत्याचा निरोप आले म्हणून आपण कुठेतरी वेगळ्या भाषा बोलू नका, एवढी आग्रहाची विनंती करतो. मी एक मोदींचा सैनिक म्हणून या ठिकाणी उभा आहे. या सगळ्या गोष्टींचं भान ठेवून आपण उद्याचं कमळाचं बटन आपण सगळ्या मंडळींनी दाबावं. उद्याच्या सात तारखेला मतदानाचा दिवस आहे, मोठ्या मताधिक्यानं तुम्ही निवडून द्या एवढी आग्रहाची विनंती करतो. आणि सरदार पाटील, आपण एका रस्त्याचा उल्लेख केला. तुम्हाला डीपीडीसून किंवा डीपीडीसीतून किंवा पंचवीस पंधरा मधून रस्त्या देण्याची जबाबदारी निश्चितपणाने आम्ही पूर्ण करू. डेप्युटी या ठिकाणी हा विश्वास देतो. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी आलात धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.